असं काय सांगाल की परवा दिवशी विद्यमान आमदारांनी आपल्यावरती आरोप केला की वय बळी आता संघर्ष समिती काढून काय होणार पद्धतीने तीस वर्ष झाला आपण होता पाणी काय सांगाल त्याला माणसाचं वय हे वाढतच असत मी जेव्हा सत्तेत होतो तेव्हा या सद्ग्रस्ताचा जन्म झाला होता की नाही मला माहित नाही त्यांच्याविषयी काही फारसं बोलू शकत नाही त्यांचे जे बोलायची पद्धत आहे ते जरी एका पक्षाचे आमदार असतील तरी त्यांना जे वळण लागलेलं आहे हे कुठल्या पक्षाचं वळण नाही आहे त्यांनी ज्यांची नेतृत्व मान्य केली त्यांचं ही संस्कृती आहे हे कोणालाही काही बोलायचं आणि आपलं साधून घेण्याचा प्रयत्न करायचा त्यामुळे मी सत्तेत होतो एकोणीसशे शहाण्णवपासून मी दोन हजार चौदा पर्यंत सत्तेत होतो एकोणीस पर्यंत होतो विद्यामान आमदारांना माझी एकच विनंती आहे की आपल्याला नशिबाने चान्स मिळाला आहे निगेटिव्ह बोलण्यात कुठे वेळ वाया घालू नका वेळ कमी आहे ज्या भागाचं तुम्ही नेतृत्व करतात विधानसभेत त्याचे पाण्याचे प्रश्न राजकारणाच्या बाहेर नेऊन माझा वय किती आहे मग मी तर विचारलं की आपलं शिक्षण किती आहे त्याला आपण काय उत्तर देणार आहोत तेवढं लक्षात घ्या आपण लवाद वाचलाय का आपल्याला लवाद माहिती आहे का आपण ज्यांचं नेतृत्व मानता त्यांना तो लवाद माहिती आहे का मी त्यांच्या पार्टीच्या नेतृत्वाविषयी बोलत नाही आहे कारण मी त्याच पार्टीत विषय असा आहे की असल्या माणसांच्याकडे दुर्लक्ष करायचं काही मला कारण नाही आहे कारण मला एक आठवत आहे की धोंबलगुडी धरणाची जेव्हा मी घोषणा केली तेव्हा मी खंडाळा पलटणचा आमदार त्या जिल्ह्यातले एक अत्यंत ज्येष्ठ नेतृत्व म्हणाला रामराज यांना वेळ लागले आता नवीन काही संपूर्ण संकल्पना काढल्या नवीन काय विचार मांडला तर जुन्या माणसांना ते थोडस कमीच वाटतं हलक्याचं वाटतं की आपल्याला जमलं नाही तर यांना कसं कळलं वगैरे वगैरे तशातलाच हा प्रकार आहे माझं म्हणणं आहे पलटण खंडाळ्याच्या आमदाराला खरं काहीच काम राहिलेलं नाही कारण जे करायचे ते करून ठेवले तेवढं जरी त्यांनी राखलं तरी त्यांचं नाव आम मतदारसंघात राखलं जाईल परंतु ज्यांचं नेतृत्व ते, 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 ते जे मानतात त्यांना फलटणचं पाणी बाहेर घेऊन जायचं आहे त्यांना उत्तर कोरेगावच्या पाण्यावर ते मी काय केलं नाही केलं नाही म्हणून पाणी येणार नाहीये तुम्ही काय करणार आहात तुम्ही जास्तीत जास्त पाणी ए, सो ए, <coughs> हे साठ एमशे सोळशीचं जे आहे हे कसं आणणार हे सांगितलं असतं तर जास्त ठरलं असतं परंतु निगेटिव्ह बोलून माणसाचा बुद्धिभेद करण्यात त्यांची संस्कृती आहे आज पहिल्यांदा आणि शेवटचं मी त्या सदग्रस्ताविषयी बोलणार आहे कारण त्यांच्या घराचं त्यांना माहीत नसेल एवढे चांगले संबंध आमच्या घराचे होते यांनी काही कोणाच्या तरी नादाने हे आहे खरा विषय आत्ताचा आमदार माझ्याबद्दल बोललेला आहे हा नाहीच आहे चुळशी धरण दोन हजार दोन साली दोन हजार चार साली जेव्हा कृष्णालावालाकडं पाचशे चौऱ्याऐंशी टी एम सीची मास्टर लिस्ट गेली होती त्या मास्टर लिस्टमध्येच नव्हतं आता हे मास्टर लिस्टमध्ये आणायचं कसं हे जे काही वाटप झालेलं आहे सहाशे पंधरा टी एम सी पाणी खरं हे रवा आपल्याला मिळालेलं आहे म्हणजे आपण एक आयडिया केलेली आहे की जास्तीचं पाणी धुऊन ठेवले आहेत ते आता जाऊन ते त्याच्यात काही बोलण्याचा अर्थ नाही परंतु विषय असा असतो की तेव्हा या धरणाला मान्यता नव्हती आजही लवादाचा प्रश्न घेतला तर लवादाच्या कसाट्यातनं हे धरण कसं सोडायचं याच्यावर लक्ष न देता माझं वय किती आहे माझं हे किती आहे माझं ते किती आहे निगेटिव्ह बोलून पाणी मिळालेली नाही मी एकोणीसशे शहाण्णवपासून या धरणांच्या मागे कधीही कोणावर टीका केली नाही या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मी आमदार झालो तेव्हा कोयना कणेर आणि धोम आणि अजून एखादं असलं तर एवढी तीन धरणं आपल्या जिल्ह्यात होती आपल्या जिल्ह्यातलं एकशे वीस टी एम सी पाणी म्हणजे एका कोयना एवढं तर त्यात कुठली कुठली आली पाटणची पाच एम आय टँक परत सातारसं तारळी उरमोडी धोंबलकवडी आणि म्हटलं तर निराधी वगैरे एवढं पाणी आपण पंचवीस वर्षात कर्नाटक आणि आंध्राच्या कसाट्यातनं सोडवलं त्याचे पुनर्वसनाचे प्रश्न जे होते मला वाटतं आभयसिंहराजा सारख्या माणसाला परळी खोऱ्यात येऊन देत नव्हते तुम्हाला आपल्याच येऊनच देत नव्हते मी कशी तरी सांगड घातली आणि राजे विक्रमसिंह पाटणकर त्यांना म्हटलं की बाबा हे असा असं आहे त्यांनी मान्य केलं तारळी आणि उरमोडी याचं खरंच श्रेय कुठल्या आमदाराच्या आमदानीत ते पाणी आले याला नाही हे मूळ गाभा मूळ पाया ज्यांनी टाकला रद्द आबाजीव राजांना काय करायची गरज होती त्यांनीच त्यांची भाग बुडवली विक्रमशिवाने त्यांचे मतदारसंघ बुडवले हा दूरदृष्टीचा विचार आपल्या सातारा जिल्ह्यात जो होता की आपल्याला जे मिळालं आहे ते दुसऱ्याला असं द्यावं सगळ्यांना समान वाटलं जावं एकशे वीस टी एम सी पाणी आपलं गेलेलं वाचवण्यात आपल्याला यश मिळालं हा आनंद मला आहे त्यामुळे असले काही प्रश्न विचारून खरं माझा वेळच घेत जाऊ नका त्यांना काय बोलायचं ते बोलून द्या मला काय करायचं ते करणार कारण हे शेवटचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे सातारा जिल्ह्यातलं पण ते उत्तर खोरेगाव दक्ष मला वाटतं ते भाडळखोरं आणि अजून कुठं कुठं जिथं केलेलं नाही आहे पाणी तिथं देण्यासाठी खटावचाही काही भाग आहे माणचाही काही भाग आहे या सगळ्यांना सा सामंजस्याने जर वाटून घेतलं तर हे लवकर होईल परंतु सगळंच मला पाहिजे आहे आणि याचं श्रेय दुसऱ्याला द्यायला नको अशा पद्धतीने राजकारणी प्रश्न हा करू नये एवढीच माहिती त्यांना अगदीच काम करायचंच असेल त्यांना तर आपण सत्ताधारी म्हणून मिरवत असता एन आय सी डी सी म्हसवडला जी झालेली आहे आणि जी मान्यता प्राप्त आपल्या सहा गावात होती उत्तर कोरेगावच्या हो तेवढी एम आय डी सी करून आणा दिल्लीची बाकीचं काय करायचं कारण नाही एवढंच माझं त्यांना आव्हान आणि विनंती आहे आणि राजकारण करू नका काम लोकात करा लोकात राहा संधी मिळाली आहे त्याचं सोनं करायचा प्रयत्न करा उत्तर कोरेगाव तालुक्याचे काही युवक साहेब हाच प्रश्न आहे तुमच्या मधनं दोन बस भरून निप्रो जेव्हा तुम्ही जाता दोन बसेस जातातो तुम्हाला मी म्हणत होतो तुमचं तुम्ही करा तुमचा मॅक्झिमम फायदा सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज काय आहे हा कार्यकर्त्यांच्या आणि जुन्या जाणत्या नेतृत्वाच्या लक्षात आला नाही की तुम्हाला नॅशनल हायवे हा सहा किलोमीटर आहे डॉक्टर साहेब तुमच्याकडनही आहेत त्याचा फायदा करून तुम्हाला एमआयडीसी शिवाय पर्याय तुम्ही कधी करूनच घेतलं नाही कुठं एम आय डी सी मार अहमदपूर रस्त्याला शंकरराव जगताच्या काळात झाली आता एवढी मोठी एम आय डी सी आली आहे कंडाळ्यात पुढे तुमचाच नंबर आहे जाणार पण तुमच्याच लोकांची जमिनी द्यायची तयारी नाही जमिनी नुसतंच म्हणायचं आणि दुसऱ्याच्या ठिकाणी जाऊन काम करत बसायचं इथे ना, ना लोक बाहेरचे लोक आले की नाराज होतात आणि अशा सगळ्या परिस्थितीत हा दूरदृष्टीचा विचार मी गेले पंधरा वर्ष करतोय की वसना वाहनाचं पाणी वाढवून घेणं दुसऱ्या बाजूनी एम आय डी सी जो पॅटर्न मी फलटून मध्ये राबवला पाणी प्लस एम सी प्लस शिक्षण या पद्धतीने मी इथं करायचा प्रयत्न केला काही अंशी यश मिळालं नाही असं नाही त्यांनी कितीही काय बोललं तरी वसना का वागण्या काय होतं त्याचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते मीच केलं हो मला आठवत आहे ना साहेबांनीच केलं होतं त्यामुळे वासना वागणं या मर्यादित प्रश्न आहे प्रश्न एवढाच आहे की चार माई आठ माही कसं करायचं ज्या पाण्या ज्या गावाला पाणीच नाही अशा गावांना हो हे वाढीव पाणी कसं आणायचं एवढं आव्हान आहे जनतेदरबार तसं आपल्या काळात कधी झालं नाही तर हे कसं ट्रेन वाटतो उत्तर खोरे पहिल्यांदा जास्त उत्तर कोरेगाव नाही सबांधा जिल्ह्याचे पहिल्यांदा आहे त्यांना शोभणारं काम आहे तेवढंच करणार आहे कारण त्यांनी जर बदली केली तर आणणार ते आणणार ते काय फुकट आणणार आहे अशाला भाग नाही आज माझी माहिती अशी आहे की जे चांगले अधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी बदल्याचे अर्ज टाकलेले आहेत आणि नवीन तिकडे यायलाच तयार नाही मी आपलं फलटणसू सांगतो तुम्हाला आणि त्यांच्या एक लक्षात येत नाही आहे की मी जेव्हा राज्यमंत्री झालो तेव्हा पवारसाहेबांनी आमच्या सगळ्यांची बैठक घेतली त्यात आर आर पाटील होते आम्ही सगळेच होतो काळजी दादा होते ते म्हणाले की तुम्हाला जर मुंबई पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर जर यश मिळायचं असेल तर प्रशासन हे तुमच्याबरोबर ठेवा त्यांच्याबरोबर संबंध चांगले ठेवा आणि त्या प्रकारचे संस्कार आमच्यावर झाल्यामुळे आम्ही कधी असल्या गोष्टीच केले नाहीत मायापुरतं बोलायचं झालं तर मी एखाद्या प्रश्नावर त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला अंगाशी काही येणार नाही असाच वे आउट काढून देतो त्यामुळे ते मला नाहीच म्हणत नव्हतं तुम्ही असं असं केलं तर तुमच्यावर काही होत नाही म्हणलं की संपलं अगदीच बाबा तुला भीती वाटत असली आदेश अर्थ सादर कर मी मंत्री मी कर आहे मी करतो काय करायचं रेस माझं मी आता त्यांना हे कळायला वेळ आहे अजून चार महिन्या जास्त एवढे तयार झालेत नको त्याच्यात तेव्हा पुढं काय होणार आहे याची मला काळजी लागलेली आहे त्यात उत्तर गोरेगाव आलं फलटण आलं त्यांचे गुरुजे आहेत त्यांचे हे संस्कार आहेत त्यामुळे नाही का माझी काय त्यांच्याकडनं फारशी अपेक्षा नाही जे काय बोलायचं ते त्यांना दे बोलून द्या त्यांना माझ्या शुभेच्छा आलेली संधी सोडू नका जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा वाईट करायचा प्रयत्न करू नका एवढीच माझी त्यांना सांगण्या आहे काही दोन दिवसापूर्वी विषय झाला की कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली हे बघा विषय असायचा काक्रेसाहेब जयंती अतिशय संवेदनशील विषय ते प्रशासनाने हॅन्डल केलेले आहे आमच्या भागातल्या सगळ्या नेतृत्वाने मी स्वतः त्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्या जागेचा हट्ट धरू नका तिथं मागे सरकारी जागा आहे ती द्या परंतु त्या लोकांच्या डोक्यात तीच जागा आहे त्यामुळे हा खरं घोटाळा झालेला आहे अटक झाली म्हणजे काय झालं ते काय मला नक्की माहीत नाही कारण ते आत्ताचे जे डिवायसी आहेत त्यांना मला सांगायची काही गरज भासत नाही आणि मला काही विचारायची गरज भासत नाही त्यांनी घेतलेला निर्णय येतो कदाचित असा असेल की बुद्धाचा पुतळा कोणाचा पुतळा जरी लावायचा म्हणला तर पूर्व परवानगीने आणायला लागतो असा माझा अंदाज आहे त्या हिशोबाने आणि ते त्यांनी ते या सर्व मंडळींना माझ्या चांगले ओळखीचे आहेत सगळे त्यांना आपण वेगळी जागा देऊ त्यांनी समजू हो त्यांनी घ्यावं एवढीच विनंती आहे म्हणजे आता योग असलेल्या या पाणी प्रश्नासंदर्भात आपण उठाव करणार आणि संघर्ष पण करून त्याबद्दल पाण्यासंदर्भात मोठा उठाव करणार कुठवाचा भागच नाही हो माझं म्हणणं काय की आम्हाला पाहिजे तेवढं आम्हाला द्या माण कटावला हे पाणी जाणार आहे कुठं कृष्णेतनं जाणार म्हणजे दोन मधनं जाणार म्हणजे आपल्याकडे येणार वाईचं कुठलं ते कौटेन ते हे दोन म्हणजे जे आत्ता आहेत तिथं ते पाणी जाऊ शकतं जे गटापूरला कृष्णेच पाणी आहे त्यांना सोडू शकतो ते जर नीट वाटून घेतलं तर सगळ्यांचं कल्याण होणार आहे केवळ मी सत्यते म्हणून मला सगळं द्या असं बोलून जमणार नाही